नाश्त्यासाठी दररोज काय बनवायचं असा प्रश्न सगळ्यांना पडतो. रोजचा प्रकार नसावा आणि खायला पोटभरीचा असावा, पटकन होणारा असावा. तर आज आपण साधा सोपा पटकन होणारा टोमॅटो डोसा पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी साधारण वाटीभर इतकं टोमॅटोचे मोठे फोडी चिरून यामध्ये टाकलेलं आहे आणि सोबतच 2 वाटी इतकं बारीक रवा, अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एकाच वाटीने किंवा कपनं मोजायचं म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आणि चमचाभर इथे मी लाल मिरची पावडर, चमचाभर जिरे टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी साधारण 3 वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. टप्प्याटप्प्याने टाकायचं, एकदाच टाकायचं नाही. तर या पद्धतीचं इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या पिठामध्ये एखाद दोन गुठळ्या असतील तर ते काढून टाकायचं आणि मिक्सरला परत फिरून घेऊ शकता. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता आता चमच्याला छान असं व्यवस्थित हे पीठ कोटिंग होत आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये जर आपण रेष मारली तर व्यवस्थित असं एकाच ठिकाणी आहे पीठ, म्हणजे पातळ जास्त नाही आहे. अशा पद्धतीचं पीठ तयार करायचं, झाकून ठेवायचं आणि तोपर्यंत चटणी तयार करून घेऊया. तर ओल्या खोबऱ्याची चटणी करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं आणि त्याचबरोबर 8 ते 10 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत आणि अर्धी वाटी इतकं इथे मी फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे. मिक्सरला पहिल्यांदा फिरून घ्यायचं, त्यानंतर गरजेपुरतं पाणी टाकून आपल्याला हे चटणी घट्ट पातळ कशी आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ठरवू शकता. चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं मिक्स करायचं. तुम्हाला जर असंच खायचं तर असंही खाऊ शकता किंवा यावर थोडंसं तडका देऊन सुद्धा खाऊ शकता. 2 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक सुकी लाल मिरची तोडून यामध्ये टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेलं आहे. तर इथे आपली मस्त चटपटीत ओल्या खोबऱ्याची किंवा ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर इथे आपले साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर पीठ सुद्धा म्हणजेच रवा छान भिजल्या गेलेला आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला इथे आपण दही वगैरे वापरलेलं नाही आणि पीठ छान फर्मेंट होण्यासाठी 1-2 चिमूट इतकं खाण्याचा सोडा यामध्ये टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर डोशाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि थोडंसं आपल्या टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने तेल थोडंसं पसरून घ्यायचं, म्हणजे आपले हे डोसे किंवा घावणं छान असं तयार होतात. एकसारखं हे पीठ जे आहे पळीनं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. वरच्या साईडला छान असं कोरडं झालं, यावर चमचाभर तेल पसरून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर याच्या कडा थोड्याशा मोकळ्या करायच्या आणि पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला छान असं भाजून घ्यायचं. तर या ठिकाणी जेव्हा आपण डोसा यावर पसरून घेतो तव्यावर, त्यावेळेस जे तवा आहे मध्यम गरम असायला पाहिजे, जास्त कडकडीत गरम नको, मग डोसा व्यवस्थित पसरता येत नाही. आणि त्याचबरोबर जर डोशाचा तवा जर जास्त असं तापलेला नसेल तरी सुद्धा हे डोसा व्यवस्थित पसरता येत नाही. तर या ठिकाणी तर हे डोसा भाजते वेळेस गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा, अगदी मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, छान व्यवस्थित भाजले जाते. दोन्ही साईडला भाजून घ्यायचं, चवीला अप्रतिम असा डोसा तयार होतो. तर तुम्हाला तेल जर यावर टाकून घ्यायचं नसेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. दोन्ही वापरायचं नसेल तरी काही हरकत नाही, असंही डोसा मस्त लागतो. तर तुम्ही डाएटवर असाल, तुम्हाला तेलकट खायचं नाही किंवा तेल वापरायचं नाही तरी सुद्धा तुम्ही हे डोसा करून पाहू शकता, कारण यामध्ये तेलाचा अजिबात काही प्रमाण नसणार आहे, कारण थोडंसं आपल्याला तव्याला लावलेलं तेवढंच प्रमाण या डोसेला असणार आहे. तर या पद्धतीने एकदा डोसा नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. हे पीठ जसजसं मुरल्या जाईल तसतसं तुमचे डोसे आणखीन मस्त तयार होतात. लगेचच्या लगेच सुद्धा तुम्ही करू शकता किंवा थोड्या वेळानंतर जरी केलात तरी सुद्धा तुमचा डोसा मस्त होईल. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. हाताखालच्या साहित्यामध्ये तुमचा हा डोशाचा प्रकार नक्कीच बनून तयार होतो. तर हा प्रकार जो आहे सगळ्यांना खाता येईल आणि सगळ्यांना करता येईल असा प्रकार आहे. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या मस्त रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तो.